आता मी तुझ्या सोबत आहे तुझी जबाबदारी मी स्वीकारली आहे तू कशाची काळजी करू नको पूर्ण ताकदीने मी तुझ्या सोबत राहणार आहे हा विश्वास मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिला छत्रपती शिवाजी की स्वर्गीय दाता साहेबांवर प्रेम करणारे उपस्थित तुम्ही सर्व जनसमुदाय जे आज मला या ठिकाणी आशीर्वाद द्यायला या ठिकाणी आलात त्यासाठी मी प्रथमचा तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो आपल्याला माहिती आहे की दोन हजार बारा साली स्वर्गीय दादा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी वयाच्या एकविश्या वर्षी काँग्रेस पक्षातून नगरसेवक झालो नगर माझा प्रभाग हा असा होता ज्या ठिकाणी माझ्या स्वतःच्या जातीचेही मतदान नाही किंवा माझ्या स्वतःच्या कुटुंबाचंही मतदान नाही केवळ स्वर्गीय तात्यासाहेबांचं काम माझ्या वडिलांचं काम आणि उपस्थित सर्व या प्रभागातील ज्येष्ठ वडीलधारी व सर्व युवकांनी माझी कुठलीही जात पात न बघता सर्वांनी एक विकासाच्या मुद्द्यावरती येऊन मला त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली आणि दोन हजार बारा ते दोन हजार बावीसपर्यंत नगरसेवक पदाचं कामकाज करत असताना लोकांना व स्वर्गीय तात्यांना अभिप्रियत असलेलं मी सामाजिक राजकीय काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न परें केलेला आहे सन दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला जे काही घडामोडी घडल्या त्यानंतर मात्र मी कुठल्याही राजकीय पक्षात सक्रिय नव्हतो हो मी थोडंसं राजकीय पक्षापासून लांब असताना आठ मार्च दोन हजार बावीस रोजी माझा नगरसेवक पदाचा कार्यकाळ संपला त्यानंतरनं मात्र मी कुठल्याही राजकीय पक्षात कुठल्याही राजकीय व्यासपीठावरती कधी जायचो नाही केवळ विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या माध्यमातनं शैक्षणिक कार्य असेल आत्मतृष्टीचं कार्य असेल गोरगरिबांपर्यंत पोचून काही मदत करून सामाजिक काम करण्यात असेल मी हे सामाजिक काम तात्यांच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून सुरू केलं अनेक वर्ष जवळपास दोन ते तीन वर्ष शहरात चर्चा होती की आम्ही भाजपमध्ये जाणार का आम्ही अजून कुठल्या पक्षात जाणार मी कुठल्याही प्रकारचा त्यावेळी निर्णय घेतला नव्हता एकंदरीत सर्व तात्यांवर प्रेम करणाऱ्या असतील कोठे परिवारावरती प्रेम करणाऱ्या सर्व सहकारी असतील सगळ्यांचं एक मत होतं की दादा एकोणीसला आपण विधानसभा लढवताना तुम्ही जो निश्चय केला होता की आजची घ्या शेगडी हे उद्याचं कमळ असणार आहे आणि दादा कुठंतरी आता आपण त्या निर्णयाला आलं पाहिजे एकदा जी तुम्ही भूमिका घेतली होती ती खऱ्या अर्थाने कुठंतरी साकार केलं पाहिजे म्हणून देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून त्यांच्या कार्यावरती त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं जे कणखर नेतृत्व राज्या ला, या राज्याला लाभलेलं आहे त्यांच्यावरती त्यांच्या कार्यावरती विश्वास ठेवून सगळ्यांनी निर्णय घेतला की आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला पाहिजे पक्षातले अनेक शहरातले लोक असतील राज्यातले लोक असतील त्यांनी आपल्या प्रवेशासाठी प्रयत्न केला परंतु सगळ्यांचं एक मत होतं कि की तात्यांनी चाळीस वर्ष सोलापूरची राजकारणात सेवा केली महेर आपण सगळ्यांनी मिळून सेवा केली आता ना, आता आपण एक पक्ष निवडताना कुठेतरी एक ठाम आश्वासक शब्द आपल्याला मिळायला पाहिजे आणि जोपर्यंत तो शब्द आपल्याला मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा निर्णय आपण दादा घ्यायचा नाही म्हणून थोडंसं आपण थांबलो होतो परंतु परमेश्वराची जशी इच्छा असती काही गोष्टी हे विधिनिधित असतात ते घडायचे त्या घडतात आणि त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीकडनं आपल्याला निरोप आला की आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटायला द्यायचं आहे आणि सगळ्यांशी विचारविनिमय करून आपण हा निर्णय घेतला की भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला पाहिजे आज प्रवेश केल्यानंतर ना अनेक वर्तमानपत्रामध्ये बापू बातम्या चांगल्या लागल्या रांभू बातम्या चांगल्या लागल्या सकारात्मक लागल्या परंतु काही जणांचा दृष्टिकोन असा असं होतं की कोठ्यांचं घर फुटलं कोठ्यांच्या का काका फुटण्यात वाद झाले मी प्रसारमाध्यमांना त्याचबरोबर माझ्या सर्व सहकाऱ्यांना विनंती करतो की कोणीही अशा कुठल्या प्रकारचे कमेंट्स करू नयेत अशा कुठल्याही प्रकारचे आमचे कुटुंबात मतभेद झालेत किंवा भांडणं झालेत असं तुम्ही बातम्या लावू नका मी तीन वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठल्याही व्यासपीठावरती गेलो नव्हतो कुठेही सक्रिय नव्हतो हो मी राजकारणापासून थोडंसं अलिप्त होतो आणि मला माझे वडील नाही आहेत आणि ताच्याही यात हयात नाही आम्ही कोठे कुटुंबीय एका घरात राहतो एकत्र राहत असताना महेशांना हे माझे थोरले काका आहेत एक वडील की म्हणून आम्ही सगळे त्यांच्या मार्गदर्शनात आम्ही एका घरात राहत असताना आमच्यातरी त्यांच्यात मतभेद झाले असा कुठल्याही प्रकारचा गैरसमज कालही नव्हता आजही नसेल आणि उद्याही नसेल याचा मी तुम्हाला त्या ठिकाणी विश्वास देतो अण्णांनी स्पष्ट आणि प्रामाणिकपणे अनेक वेळा मला सांगितलं की राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला पाहिजे त्यावेळेस बापू साक्षीला होते बापूसुद्धा म्हणायचे की दादा राष्ट्रवादीमध्ये जायचं का किंवा गेलं पाहिजे का परंतु मी ठामपणे सांगायचो की बापू थांबा जरा गडबड नको आपण योग्य वेळेस योग्य निर्णय घेऊ अण्णांना या सगळ्या गोष्टींची सुद्धा कल्पना होती की माझ्या मनात काय चाललं आहे लोकांची भावना काय आहे अन् अण्णांना माझा स्वभाव लहानपणापासून माहीत आहे की देवेंद्र आपला थोडासा हट्टी आहे एकदा मनात घेतले की तो तेच करतो म्हणून त्यांनीसुद्धा केच्या नात्याने नेहमी मीडियाच्या समोर सांगितलं की देवेंद्र असेल आमचा प्रथमेश असेल आम्ही दोघांना फ्रीडम ऑफ स्वर्क दिलेला आहे त्यांनी त्यांचा पक्ष निवडण्याचा मी त्यांना अधिकार देतो त्यामुळे मतभेद आहे किंवा पटलं नाही आशातला ना भाग नाही ते काका म्हणून त्यांचा आदर कायम राहणार आहे फक्त राजकीय विचारधारा आज वेगळी झालेली आहे आज वेगळी झाली आहे बापू आता आपण जिथं आहे तिथं आपल्या सगळ्यांचा प्रयत्न असला पाहिजे की हा कुटुंब पुन्हा एका विचारधारेत कसं येतं समाज माध्यमांच्या सगळ्या समाजातील लोकांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की अण्णांनी सुद्धा हा निर्णय घेतला पाहिजे निश्चितच आपण सगळ्यांनी प्रयत्न करू येणाऱ्या काळात आपण सुद्धा अण्णांना विनंती करू की अण्णा तुम्ही सुद्धा हा निर्णय घेतला पाहिजे सगळ्या परिवाराने हा निर्णय घेतला पाहिजे आपण एक दिलाने एक विचाराने तर आपल्याला अभिप्रित असलेलं आपल्याला काम करायचं आहे कुठल्याही प्रकारचा मतभेद या ठिकाणी नसणार आहे ही निवडणूक काय नगरसेवकची नाही किंवा गद्दी नाही किंवा आमदारकीची नाही आहे ही निवडणूक खासदारकीची आहे खासदार निवडणं म्हणजे देशाचा पंतप्रधान निवडणं आता तुमच्या सगळ्यांच्या आपली जबाबदारी महत्वाची आहे की देशाचा पंतप्रधान नरेंद्र नरे नरे मोदी यांना आपण निवडायचंय का इतर कोणांनाच निवडायचं आहे इतर निवडायचं म्हणजे तर समोर पर्याय नाहीये असा एकही पक्ष आज निवडणूक लढवताना एक बहुपष्ट बहुमत मिळेल रडत नाही आहे मग असं असताना आपण पुन्हा चुकीच्या माणसाला जर मतदान केलो तर देशाचं नुकसान होऊ शकतं पुन्हा सोलापूरचा खासदार जर विरोधी पक्षाचा निवडला गेला तर सोलापूर पुन्हा दहा वर्ष मागं जाऊ शकतं म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की देशात आपली बार तिसरी बार म्हणजे सरकार येणार आहे त्यामुळं सगळ्यांनी ताकदीने भारतीय जनता पार्टीला बळकट करण्यासाठी आपले लोकप्रिय तरुण तडफदार उमेदवार राम ठक्कुजे साहेबांच्या आपण सगळ्यांनी पाठीशी राहिलं पाहिजे आज बापू एक गोष्ट या ठिकाणी मला आवर्जून नमूद करावी वाटते की ज्यावेळेस प्रणिती तही निवडणुकीला होते म्हटल्यानंतर ना साहेबांकडनं बारकाईने प्रचार यंत्रणा सुरू झालं त्यावेळेस शिंदेसाहेबांकडून मलासुद्धा निरोप आला की म भेटायचं भेटायचे देवेंद्रच्या मनातलं ओळखून घ्यायचं आहे माझी थोडीशी दुजा मनस्थिती झाली एवढ्या मोठ्या देशाचं नेतृत्व केलेल्या माणसाने आपल्याला बोलवलं आहे आपण नाही गेले तर कसं आणि आपल्या आजोबांच्या त्यांचे चाळीस वर्षाचे संबंध आहेत म्हणून एक मनामध्ये एक संभ्रम एक होता परंतु काही मिनिटाचा विचार केला मी निरोप केलं की साहेब मी आपल्याला भेटायला येतो परंतु उघड उघड आपल्या घरी होतो कुठं लपून वगैरे भेटायला येणार नाही मी साहेबांना साधारणतः दोन एप्रिल ही तारीख होती दोन एप्रिलच्या तारखेच्या दिवशी मी साहेबांना भेटलो आम्ही सोबत होतो साहेबांची सगळ्या इतिहासाबाबत चर्चा झाली काही वर्तमानाबाबतची चर्चा झाली मी साहेबांना त्या ठिकाणी जबाबदारीने सांगितलं की साहेब एकंदरीत दोन हजार एकोणीसचे उमेदवार आणि दोन हजार चोवीसला ला जे काही इतर पक्षाचे उमेदवार उभारणार नाही आहेत याच्यावरनं एक अशी परिस्थिती आहे की आज प्रणितीदाई शिंदे हे साधारणतः पन्नास हजार मताने उजव्या दिसत आहेत परंतु साहेब ही परिस्थिती आजची आहे काल राम संस्कृती साहेबांची उमेदवार जाहीर झालेली आहे ते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कुठल्याही परिस्थितीत इथला सीट काढण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब ताकदीने या ठिकाणी प्रयत्न करतील देशात राम मंदिर झालेलं आहे आणि त्यामुळे समस्त देशभरातील भक्तांची भावना आहे की एक वोट ऑफ थँक्स म्हणून आपण भारतीय जनता पार्टीला येणाऱ्या काळात मतदान केलं पाहिजे तर आज जरी ही परिस्थिती तुमची असली तर फॉर्म भरल्यानंतर मग मात्र परिस्थिती बदलत जाईल साहेबांसोबत जे सहकारी होते त्यांनी मला सांगितलं की तू पूर्व भागात काम कर उत्तर भाग उत्तरचं बघ मध्यचं बघ तुझा प्रवाह मी कुठल्याही प्रकारचा शब्द त्यांना त्या ठिकाणी दिलो नाही आणि पुन्हा मी तेच सांगितलं की साहेब ही आजची परिस्थिती आहे राम भाऊ तातपुतेन मुलं ही निवडणूक निश्चितच देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात मायक्रो प्लॅनिंग राबवून ही निवडणूक ते एकतर्फी नेण्यासाठी प्रयत्न करतील आज मी जे दोन तारखेला बोललो की तसाच प्रकार घडला की ज्यावेळी सोळा एप्रिलला फडणवीस साहेब सोलापुरात रामभवनचं फॉर्म भरायला आले आणि त्या दिवशी नंतर जी परिस्थिती संपूर्ण शहरातली बदलायला सुरुवात झाली एक मायक्रो प्लॅनिंग फडणवीस साहेबांचं ज्या तापदीने कामाला लागलं माझा भारतीय प्रवेश हा सुद्धा त्याच मैत्रोकाली एक भाग होता आणि साहेबांनी आपल्याला आणि भारतीय जनता पार्टी मध्ये बोलवून घेतलं साहेब हे प्रांगण गणेश गायत्रीचं आहे माझ्या आजोबांचं या प्रांगणावरती या परिसरावरती श्रद्धा आहे मी गणेश गायत्रीला स्मरण करून शपथ घेऊन सांगतो की माझा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्यावर विश्वास ठेवून मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आजच्या दिवसापासनं मी पूर्ण ताकदीने पूर्ण मन धनाने माझ्यासह उपस्थित सर्व जनसमुदाय हा तुमच्या प्रचारासाठी तुम्हाला दिल्लीमध्ये तिसरी बार मोदी सरकार आणण्यासाठी पूर्ण ताकदीने काम करतील कुठलाही किंतू परंतु माझ्या किंवा माझ्या कुटुंबाच्या मनामध्ये ये येणार नाही एवढं मी तुम्हाला या ठिकाणी वचन देतो हा निवडणुकीचा काळ असल्यामुळे अनेक आरोप प्रत्यारोप टीका आपल्यावरती करतील महाविकास आघाडीच्या लोकांकडनं काही पेमेंट्स होतील परंतु मी सर्व माझ्या सहकार्यांना विनंती करतो कृपया आपण कोटे परिवारातील महेशांना असतील किंवा अन्य कोणी असतील किंवा शिंदे परिवार सुद्धा आपण कोणी कुठल्याही प्रकारची टीका करू नका आपल्याला फक्त एकच सांगायचं आहे की आपल्या उमेदवाराचं नाव हे राम आहे आणि आम्हाला राम मंदिर बांधून दिल्याबद्दल एक वोट ऑफ थँक्स म्हणून मोदीजींना मतदान करायचं आहे आम्ही कुठलाही विचार करणार नाही फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या मागं आम्ही राहून या ठिकाणी मतदान करणार आहे आज मी सोशल मीडियावरती पाहत असतो की अनेक प्रश्न तरुणांकडनं उपस्थित केले जातात की राम मंदिराची स्थापना जितकी तत्परतेने झाली तितके अरबी समुद्रातलं शिवाजी महाराजांचं स्मारक का होत नाही मित्रांनो आपण विचार केला पाहिजे हा एक प्रचाराचा भाग दुर्दांकडनं केलं जातं किमान ते स्मारक बांधण्याचं भावना तरी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या मनामध्ये आलं ही एक उजव्या सेवेची बाजू आहे ते स्मारक पूर्ण करण्याची ताकद सुद्धा फक्त आणि फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांमध्ये आहे आज ते स्मारक समुद्रामध्ये केलं जात आहे बरं त्याचा हक्क आहे कारण का शिवाजी महाराज म्हणजे फादर ऑफ इंडियन नेहमी संपूर्ण जगाला ज्या महाराजांचा समुद्रकिनारपट्टीवरती दबदबा होता म्हणून हेवा आहे त्यांचा स्मारक तिथं व्हावं म्हणून निश्चितच मोदी सरकार प्रयत्न आहे जे झालंय ते बघायचं नाही परंतु झालं नाही त्याचं जास्त प्रमाणात सांगण्याचं काम विरोधकांना आहे मी छत्रपती शिवाजी महाराजांचा कट्टर आहे मी नेहमी रायगडावर जात असतो रामभाऊ सातपुते साहेब मी अभिमानाने सांगतो की पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी गड किल्ल्यासाठी जो निधी दिलाय त्या निधीतनं आज रायगडचा संपूर्ण किल्ला हा काया पालट होत आहे आपला जर बघण्याचा दृष्टिकोन ठेवला आज गड किल्ले सुधारले जात आहेत निश्चितच येणाऱ्या काळात ज्यावेळेस तुम्ही खासदार म्हणून त्या लोकसभेत जातात मोदीजींच्या पार पाठिंबा देण्यासाठी हा स्मारकाचा विशेष मुद्दा निश्चितच पूर्ण होईल अशी मला या ठिकाणी अपेक्षा खात्री वाटते येणाऱ्या काळात फक्त दहा ते बारा दिवस आपल्या हातात आहेत आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेबांनी पूर्ण जबाबदारी शहर मध्ये विधानसभेचा प्रचार पूर्ण जोमाने काम करायचंय मी साहेबांना सगळ्या आपल्या भविष्याच्या बाबत बोललो आपल्या तुमच्या पद मला मिळालं पाहिजे त्याबद्दलची जी भावना आहे त्याबाबत सुद्धा मी साहेबांना बोललो साहेबांनी सांगितलं सेवटीन ऑटोनॉमस ॲडव्हान्स फीचर फिफ्टीन स्टँडर्ड सेफ्टी फीचर्स पॅरारोनिक सन आकर्षक इंटेरियर आणि एक्सटेरियर लुक एट कलर्स मध्ये उपलब्ध नव्या सेल्टॉस ची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा पत्ता सेलिब्रेट किया शोरूम सोलापूर पुणे महामार्गावर कोंडी सोलापूर संपर्क अठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी